नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Staff Selection Commission, Government of India यांची ज्युनियर इंजिनियर या पदासाठीची मेगा भरती इथं निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. To be uploaded on the website, website लक्षात घ्या, S S C dot G O V dot in. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजीची ही ॲड आहे. Government of Ministry of Personnel, Public Grievance and Pension, Department of Personnel and Training, Staff Selection Commission. Notice: Junior Engineer Civil, Mechanical, Electrical यांची एक्झामिनेशन दोन हजार चोवीस. सबमिशन ऑफ ऑनलाईन ॲप्लिकेशन अठ्ठावीस मार्च ते अठरा एप्रिलच्या दरम्यान तुम्हाला सबमिट करायचं आहे. Last date and time for the receipt of online application अठरा एप्रिल आहे. Last date and time for making online fee payment एकोणीस एप्रिल आहे. Date of window for application for correction and online payment of a correction charges हे बावीस एप्रिल ते तेवीस एप्रिलपर्यंत तुम्ही करू शकता. Tentative schedule of a computer based examination चार जून ते सहा जूनच्या दरम्यान असणार आहे. पेपर टू हा टू बी नोटिफाईड लॅटर, नंतर तुम्हाला सांगितला जाईल. काही अडचण असल्यास टोल फ्री नंबर इथं दिलेला आहे, one eight zero zero three zero nine three zero आणि सिक्स थ्री. तर काही अडचण असल्यास यावर तुम्ही कॉल करू शकतात. डिटेल पोस्ट इसेन्शियल क्वालिफिकेशन या तक्त्यामध्ये दिलेला आहे. तर बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन याच्यात ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पाहिजे, डिग्री सिव्हिलमध्ये असणं गरजेचं आहे. Two years of a working experience असणं गरजेचं आहे. एज लिमिट तीस वर्षापर्यंत आहे. त्यानंतर Junior Engineer Electrical and Mechanical यासाठी तीन वर्षाचा डिप्लोमा आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. डिग्रीसुद्धा यासाठी चालणार आहे. या पदाला डिग्री ज्यांच्याकडे असेल ते अप्लाय करू शकतात. ब्रह्मपुत्रा बोर्ड, मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती, तर यात three years diploma in civil इंजिनिअरिंगमध्ये असणं गरजेचं आहे. तीस वर्षाचं एज लिमिट आहे. Junior Engineer Mechanical, Central Water कमिशनमध्ये, तर bachelor degree or diploma in mechanical engineering from recognized university. Junior Engineer bachelor degree or diploma in a civil engineering from a recognized university. Junior Engineer diploma in electrical engineering, diploma in civil engineering यासाठी बत्तीस एज लिमिट आहे. Central Public Works Department, C P W यासाठीचं ह्या पोझिशन्स आहेत. Central Water and Power Research स्टेशनमध्ये इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल या पदाचा आहे. एज लिमिट तीस आहे. त्यासाठी डिप्लोमा आणि डिग्री लागणार आहे. तर इथे डिपार्टमेंट, त्यात लागणारं पद याबद्दलचं इन्फॉर्मेशन आणि एज लिमिटची इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. तर वॅकन्सी इथे दिलेल्या आहेत. बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशनमध्ये टोटल चारशे अडोतीस वॅकन्सी आहेत. Border Road Organisation for male candidates total सदोतीस वॅकन्सी आहेत. ब्रह्मपुत्रा रोड मि मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती दोन पोझिशन आहेत. सेंट्रल वॉटर कमिशनमध्ये एकशे वीस पोझिशन आहेत. सेंट्रल पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये एकशे एकवीस आहेत. Central Public Work Department junior engineer civil यांच्या दोनशे सतरा पोझिशन आहेत. तर डिपार्टमेंट वाईज अशा पोझिशनसुद्धा इथे दिलेल्या आहेत. तुम्ही वेबसाईटला जाऊन ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक तिथं प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्या लिंकने तुम्ही ऑनलाईन अप्लाय हे करू शकतात. एस सी एस टी का कास्ट असेल तर एजमध्ये पाच वर्षाचं रिलॅक्सेशन असेल. O B C non creamy layer असेल तर तीन वर्षाचं रिलॅक्सेशन एजमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.